प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये परराज्यातील हॉटेल कामगारांची नावे बनावट कागदपत्राच्या सहाय्याने मतदार यादीत. प्रभाग क्रमांक पंधरा मधील त्या नगरसेवकाचे षडयंत्र, हॉटेल कामगारांची नावे मतदार यादीत, Sangram Jagtap थेट आक्रमक मोडमध्ये. अहिल्यानगर शहरातील टिळक रोड परिसरातील एका राजकीय नेत्याच्या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या परराज्यातील कर्मचाऱ्यांची नावे बनावट पत्राच्या सहाय्याने थेट प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये हलवून मतदार यादीत सामील करण्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. भाजपचे पदाधिकारी दत्ताभाऊ गाडळकर व नगरसेवक विजय गव्हाळे यांनी हा प्रकार उघड करताच राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या संशयास्पद हालचालीमागे प्रभाग क्रमांक पंधरा मधील एका नगरसेवकाचा थेट हस्तक्षेप आणि राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप करण्यात आलाय. परराज्यातील हॉटेलांमध्ये कामगार असूनही त्यांची नावे बनावट कागदपत्रांच्या आधारे शहरातील मतदार यादीत घालून निवडणुकीवर अनधिकृतरित्या प्रभाव टाकण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे गंभीर संकेत मिळत आहेत. या प्रकरणी आज एक डिसेंबर रोजी आमदार Sangram Jagtap यांच्या माध्यमातून महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. अशा बेकायदेशीररित्या मतदार यादीत नावे घालणाऱ्या संबंधित व्यक्तीवर आणि त्याला पाठबळ देणाऱ्या राजकीय नेत्यावर तत्काळ कारवाई करावी अशी ठाम मागणी आमदार जगताप यांनी निवेदनात केली.
आत्ताच स्टेशन भागातील काही दत्ताभाऊ गाडळकर असतील, विजूभाऊ गव्हाळे असतील, यांच्याबरोबर मी आणि पाईपलाईन रोड भागाचे नगरसेवक निखिल वारे साहेब आम्ही आलो आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आताच आम्ही महानगरपालिका आयुक्तांना दत्ताभाऊंनी पत्र दिलं. याच्यामध्ये काही जे कर्मचारी वर्ग आहे ते कुठेतरी त्या कर्मचारी वर्गाला हॉटेलमध्ये काहीतरी जेवण खाऊन करून त्याला कुठेतरी नावं टिळक रोड भागातले पंधरा नंबर भागामध्ये घेण्याचा प्रयत्न त्या हॉटेलमध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळे आयुक्त साहेबांना आम्ही विनंती केली की अशा लोकांवरती ताबडतोब गुन्हे दाखल झाले पाहिजेत, हॉटेलचे फुटेज तपासले पाहिजेत की कोणत्या हॉटेलमध्ये कोणत्या बी एल ओ असेल किंवा इतर कर्मचारी असेल त्यांची मदत घेण्यात आली, त्याला कशा प्रकारे हे सगळं चालू आहे याची चौकशी करण्याची मागणी आता आयुक्त साहेबांवर केली. आणि नावं कुठल्याही प्रकारे जो जिथं राहत असेल, ज्याचं पूर्वीपासून नाव असेल त्या प्रकारे त्याला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला जो अहिल्यानगर शहरात राहतो त्यालाच पाहिजे. इथं कुठलाही बाहेर राज्यातला, बाहेर जिल्ह्यातल्या व्यक्तीचं नाव कुणी टाकण्याचा प्रयत्न करू नये. हॉटेलचे जे कामगार आहेत की ज्यांच्याकडे कुठलंही त्यांचं आधार कार्डसुद्धा नाही आहे, की जे रोहिंगेसुद्धा असू शकतात, असे हॉटेल कर्मचारीसुद्धा नाव टाकण्याचा प्रयत्न हे असे झालेले आहेत. असं दत्ताभाऊंनी आता आम्ही काही नावं दाखवून देण्याकरता देखील प्रयत्न केलेला आहे.
आज माननीय आयुक्त साहेबांना माननीय संग्राम भैया यांच्या नेतृत्वात व आमचे भाजपचे नगरसेवक निखिलजी वारे, आम्ही आज माननीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या शेजारील वार्डमधील काही डॉक्युमेंट बनावट कागदपत्र तयार करून पत्ता डुप्लिकेट करून हे हरकती घेण्यात येत आहे.
सदर हरकती आपण लक्ष घालून योग्य ते कारवाई करण्याचे आम्ही माननीय आयुक्त साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे. मागील निवडणुकीमध्ये दोन हजार अठरामध्ये अशाच प्रकारचे नावं तो वार्ड क्रमांक पंधरामध्ये टाकण्यात आलेले आहेत. त्यामुळं त्या घटनेचं परत पुनरावृत्ती होऊ नये. आम्हाला मागील निवडणूक या गोष्टीचं खूप नुकसान झालेलं होतं, त्यामुळं ती दक्षता घेऊन आम्ही माननीय आयुक्त साहेबांना आता निवेदन दिलेले आहे. सदर नावे आपण तपासूनही प्रभाग क्रमांक पंधरामध्ये टाकण्यात यावे अशी आम्ही आयुक्त साहेबांना विनंती केलेली आहे.
वार्ड क्रमांक पंधरामध्ये काही लोकांनी डुप्लिकेट कागदपत्र तयार करून वार्ड क्रमांक तेराचे नावे या पंधरामध्ये घेण्याचा प्रयत्न चालू आहे. आम्ही आयुक्त साहेबांना संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आयुक्त साहेबांना आता निवेदन दिलं आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. जे कोणी ते म, नावे टाकण्याचा प्रयत्न करत आहेत, जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. मागील अ, निवडणुकीमध्ये दोन हजार अठरामध्ये यांनी या प्रकारे असेच अ, वार्ड क्रमांक तेरामधून काही नावे या ठिकाणी टाकण्यात आलेली होती. त्याप्रमाणे ती नावे अ, जवळजवळ सातशे नावे होती. तर त्यावेळेला सुद्धा आम्ही या ठिकाणी तक्रार केली होती. ते तक्रार करूनही अ, त्यावेळेला काही म्हणजे अ, चौकशी पण झाली नाही. त्यामुळे असा प्रकार यावेळेला होऊ नये अशी आम्ही आयुक्तांना विन- विनंती केलेली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.